विभागाचे कर्मचारी किंवा त्या ग्रामपंचायतचे सरपंच, ग्रामसेवक यांना हाताशी धरून त्यांच्याशी संगनमत करून त्या निधीचा वापर त्यांनी त्यांच्या शाळेच्या खोल्या बनवण्यासाठी केला आणि शाळेच्या खोल्या बनवून घेतले. म्हणजे शासनाकडून जो पैसा आहे तो पैसा त्यांनी कशासाठी घेतला की त्या गावातील लोकांसाठी सामाजिक सभागृह बनवण्यासाठी त्यांनी तो निधी दिला. मी महेश शंकरपेल्ली. आत्ता मी इथे सिल्लोड शहरातील ग्रामीण पोलीस स्टेशन इथे आलेलो आहे आणि आत्ताच नुकतेच मी इथे अब्दुल सत्तारच्या विरोधात एक तक्रार दाखल केलेली आहे. तक्रार अशी आहे की सन 2009-10 या साली अब्दुल सत्तार आमदार असताना त्यांनी आमदार निधीचा निधी दिला होता. तो त्यांनी निधी दिला सिल्लोड आणि सोयगाव तालुक्यातील 4 गावामध्ये, त्याच्यापैकी अंधारी, अंभई आणि सोयगावचे फरदापूर आणि सोयगाव या गावामध्ये त्यांनी सामाजिक सभागृह बांधण्यासाठी तब्बल 40 लाखपेक्षा जास्त हा निधी दिला होता. परंतु अब्दुल सत्तार यांनी त्या निधीचा वापर हा सामाजिक सभागृह न बनवता अधिकारी आणि जे संबंधित विभागाचे कर्मचारी किंवा त्या ग्रामपंचायतचे सरपंच, ग्रामसेवक यांना हाताशी धरून त्यांच्याशी संगनमत करून त्या निधीचा वापर त्यांनी त्यांच्या शाळेच्या खोल्या बनवण्यासाठी केला आणि शाळेच्या खोल्या बनवून घेतले. म्हणजे शासनाकडून जो पैसा आहे तो पैसा त्यांनी कशासाठी घेतला की त्या गावातील लोकांसाठी सामाजिक सभागृह बनवण्यासाठी त्यांनी तो निधी दिला आणि 25-15 या अंतर्गत त्यांनी ही कामे केली. आणि विशेष म्हणजे ही बांधकामे करण्याचं काम म्हणजे कॉन्ट्रॅक्ट त्यांनी त्यांच्या सख्ख्या भावाला अब्दुल गफ्फार या व्यक्तीला दिला होता आणि हे सगळं त्यांनी संगनमत करून हा अपार केलेला होता पैशाचा. याबाबत तत्कालीन भाजपाचे तालुका अध्यक्ष आमचे श्री दिलीप दानेकर काका यांनी शासनाकडे म्हणजे तत्कालीन गृहमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे तक्रार दिली होती. त्यांनी या तक्रारीवर CID चौकशी प्रस्तावित केली होती आणि 2017मध्ये CIDची चौकशी अब्दुल सत्तारची झाली होती आणि त्याचा अहवाल गृह विभागात म्हणजे मंत्रालयात त्यावेळी सादर करण्यात आला. मी मागच्या कित्येक वर्षापासून तो अहवाल मिळवण्याचा प्रयत्न करत होतो, परंतु शासनाची मजबुरी अशी होती की अब्दुल सत्तार हा त्यावेळेस शासनासोबत म्हणजे सत्ताधारी पक्षासोबत गेला होता आणि सत्तेत जाऊन बसला होता आणि ह्या प्रकरणातून वाचण्यासाठी शासनावर दबाव आणला होता. त्यामुळे अब्दुल सत्तार यांनी या CIDचा अहवाल मला मिळू दिला नाही. परंतु मागच्या वर्षीच मी जे अर्ज टाकले होते त्यानुसार यावर्षी मला CIDचा अहवाल शासनाने, गृह विभागाने मला दिला आहे आणि तो अहवाल प्राप्त झाल्यानंतर मी आता सर्व पुराव्यानिशी तक्रारी म्हणजे कागदपत्र जोडून SP साहेबांना तसेच आमचे उपविभागीय पोलीस अधिकारी यांना आणि ग्रामीण पोलीस स्टेशन सिल्लोड येथे रवींद्र ठाकरे यांच्याकडे आत्ता लेखी तक्रार फिर्याद दाखल केलेली आहे. त्याची मी आत्ताच रिसीट घेतली आहे आणि मी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना विनंती करून सांगतोय की या प्रकरणामध्ये तात्काळ गुन्हे दाखल करून अब्दुल सत्तारला अटक करण्यात येईल, नसता मी लवकरात लवकर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासमोर आंदोलन करणार आहे आणि हे आंदोलन लक्षवेधी राहील आणि संपूर्ण महाराष्ट्रासमोर शासनाला पण उघडे पाडीन आणि अब्दुल सत्तारला पण उघडे पाडणार आहे. धन्यवाद.